धरला पाणी. हा ऐका ऐका, आपण ॲडम स्मिथ बघितलाय, ॲडम स्मिथची चार तत्व बघितली, बरोबर का? आता त्याच्या पुढचे तत्व बघू, बरोबर का नाही? ट्रिक सांगितलेली ॲडम स्मिथला काय, स्मित करण्यासाठी, हसण्यासाठी स्मिथ, त्याच्यामुळे सण सुखासुखी खाऊ द्या. स म्हणजे समता, न म्हणजे निश्चितता, पुन्हा स म्हणजे सुलभता आणि का म्हणजे काटकसर, कॅनन ऑफ इकॉनॉमी. हे चार बघितलं. आता त्याच्या पुढची बघूया, त्याच्या काय करू, पुढची बघू, कळते का? आता पुढे बघा, पुढे काय सांगितलंय, उत्पादकता. काय सांगितलंय? उत्पादकता, कॅनन ऑफ प्रोडक्टिव्हिटी. उत्पादकतेला काय म्हणतात? Canon of productivity. Canon म्हणजे अटी किंवा तत्व, बरोबर का नाही? मग आता तत्व विचारले त्यांनी कशा संदर्भातली, उत्पादकतेच्या, कर आकारणी बाबा का असावी, कर आकारणीची तत्व काय असावी तेच विचारले त्यांनी. पहिले सांगितलं उत्पादकता, म्हणजे कालचे चार आणि आजचं पाचवं उत्पादकता, कळतंय का? मग उत्पादकता म्हणजे प्रोडक्टिव्हिटी. मग काय बोलतात ते नीट ऐका आता, की तुमच्या करामध्ये तुम्ही कर भरताय, तुमच्या करामध्ये एवढी क्षमता पाहिजे की त्या करामुळं अर्थव्यवस्थेची प्रोडक्टिव्हिटी वाढली पाहिजे. अर्थव्यवस्थेची काय झाली पाहिजे? प्रोडक्टिव्हिटी वाढली पाहिजे. लक्षात येते का मी काय बोलतोय? जसं की तुम्हाला पैशांची गरज असते बघा, तुम्ही तुमच्या मित्राला फोन करता, अरे दाद्या एक थोडं एवढं एवढं पैसे पाठव की. ते काय म्हणतंय, की अरे एवढं नाही माझ्या ऍडजस्ट व्हायचं, पण एवढं एवढं मी पाठवतो, म्हणजे कमी पाठवतो, कमी आहेत माझ्याजवळ. तो म्हणतोय तेवढा तर आकडा नाही. म्हणजे सपोज तुम्ही म्हणला मला 2000 रुपये पाठव, बरोबर? तर ते काय म्हणतं, माझ्याकडे 2000 रुपये नाही तर माझ्याकडे 100 रुपये आहेत, तर 100 रुपये पाठवू का? तुम्ही काय म्हणता, त्यांच्यानं माझं काहीच व्हायचं नाही. म्हणजेच काय, माझी गरज जेवढी आहे तेवढं ते भागतंय का नाही? म्हणजे मला ज्याची जेवढ्या पैशांची गरज आहे तेवढी माझी फुलफिल होती का गरज? होत नाही. म्हणजे त्याच्याकडून येणाऱ्या पैशांनी माझी उत्पादकता वाढणार आहे का? वाढणार नाही. अर्थ कळला का? म्हणजे करामध्ये तुम्ही जो का गव्हर्नमेंटला टॅक्स भरताय त्या टॅक्समध्ये तुमची एवढी क्षमता पाहिजे की त्याच्यातून अर्थव्यवस्थेची उत्पादकता वाढली पाहिजे. म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये तो पैसा ओतता आला पाहिजे गव्हर्नमेंटला. अर्थ कळतोय का? आता तुम्ही द्यायचा रुपया टॅक्स रुपया, गव्हर्नमेंट त्या रुपयाचं काय करायचं? रस्ता बांधू शकेल, नॅशनल हायवे बांधू शकेल, धरणं मोठमोठी बांधू शकेल, तुम्हाला रानाला पाणी येईल. लक्षात येते का? म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये पैसा ओतला जातोय का? ओतला जात नाही. म्हणून तुमच्या करामध्ये काय पाहिजे? क्षमता पाहिजे. कशाची क्षमता पाहिजे? अर्थव्यवस्थेची उत्पादकता वाढवण्याची. अर्थ कळला का? काय अडचण नाही. पुढे मग म्हणतोय कार्यक्षमता. काय कार्यक्षमता म्हणजेच इफिशियन्सी. काय इफिशियन्सी? कार्यक्षमता म्हणजेच काय? इफिशियन्सी. बघा, आकारणी व वसुली यातून अर्थव्यवस्थेत चालना मिळावी. कसली आकारणी? कर आकारणी आणि कर वसुली, ह्याच्यातून अर्थव्यवस्थेला काय मिळावी? चालना मिळावी. काय मिळावी? चालना. चालना मिळाली अर्थव्यवस्थेलाच म्हणजे अर्थव्यवस्था कार्यात्मक झाली का नाही? अर्थव्यवस्था काहीतरी कार्य करायला लागली का नाही?
अर्थ कळतोय का? अर्थव्यवस्था काय करायला लागली? कार्य करायला लागली. म्हणजेच कर आकारणी आणि कर वसुली ही अशी पाहिजे की ज्याच्यातून अर्थव्यवस्थेत चालना मिळाली पाहिजे. अर्थव्यवस्थेला काय मिळाली पाहिजे? चालना. नाहीतर कर आकारणी मोकार धिंगाणा किती पण चालणार आहे का? कर आम्हाला एवढाच पाहिजे, किती पण आकारू शकतो कर गव्हर्नमेंट, असं आहे का? किती पण आकारल्यावर लोक कर भरतील का? आणि काहीच नाही आकारल्यावर गव्हर्नमेंट योजना आणू शकेल का? नाही. म्हणजे कर आकारणी योग्यच असावी, वसुली करण्याची पद्धत पण व्यवस्थितच असावी. नाहीतर उगाच रणगाडे घेऊन बघू कर द्या, जमल का तसं? AK-47 घेऊन कर द्या, जमल का तसं? जमणार नाही. वसुली करण्याची पद्धत पण व्यवस्थित पाहिजे. म्हणजे वसुली करण्याची जर पद्धत चांगली असेल तर कर आकारणी जास्तीत जास्त होणार आहे, आणि कर आकारणी जर जास्तीत जास्त झाली तरच अर्थव्यवस्थेला काय मिळणार? चालना मिळणार. म्हणजेच काय, कर गव्हर्नमेंटला मिळणार, आणि गव्हर्नमेंटला कर मिळाला मग गव्हर्नमेंट ते पैसा कर काय करणार? कुठल्या तरी योजनेला म्हणा, कुठल्या तरी धरण बांधायचे तिथं लावू शकतं. महिलांना आता शिक्षण फ्री केलं, उच्च शिक्षण म्हणतात, बरोबर का नाही? मग तिथं लावू शकतं, गोरीगरिबांना योजना आणू शकतं. अर्थ कळतोय का? म्हणजे अर्थव्यवस्था काय झाली? चालायला लागली, चालना मिळाली अर्थव्यवस्थेला. क्लॅरिटी ती का सोहानी? नक्की? प्रांजल, बोललेला प्रत्येक शब्द कळतोय का? नक्की? कृष्णा पुढं तटस्थता, काय बोलतोय? तटस्थता म्हणजे न्यूट्रॅलिटी. न्यूट्रॅलिटी म्हणजेच काय बघा, कुठलेही कठोर किंवा सौम्य, कुठलेही कठोर किंवा सौम्य निर्णय घेताना आर्थिक निर्णय तटस्थता असली पाहिजे. करांची काय असली पाहिजे? तटस्थता असली पाहिजे. तटस्थता म्हणजे कुठलाही कठोर निर्णय असेल अर्थव्यवस्थेच्या बाबतीतला किंवा कुठलाही सौम्य निर्णय झाला तरी आर्थिक निर्णय कसा असला पाहिजे? न्यूट्रल पाहिजे. असं करायच्या बाबतीत बोलतोय न्यूट्रॅलिटी, तटस्थ पाहिजे, डगमगला नाही पाहिजे कर. बोललेलं कळते का? कर काय झाला नाही पाहिजे? डगमगला नाही पाहिजे, म्हणजे न्यूट्रल राहिला पाहिजे. अर्थ समजला? म्हणजेच काय, कुठलाही कठोर किंवा सौम्य जो काही कर आहे तो सौम्य पाहिजे, किंवा जास्त पण कठोर नको किंवा जास्त पण सौम्य नको, म्हणजे कसं पाहिजे? तटस्थ पाहिजे. त्याच्यामुळं आर्थिक निर्णय घेण्यासाठी सोपं जातं. लक्षात येते का? लवचिकता, काय म्हणते ती? लवचिकता. लवचिकता म्हणजेच फ्लेक्झिबिलिटी. लवचिकता म्हणजेच काय? फ्लेक्झिबिलिटी. हा म्हणजेच काय, आता सपोज गव्हर्नमेंटला एखादा निर्णय घ्यायचा आहे, फ्लेक्झिबिलिटी म्हणजे काय बघा नीट आहे का, कर एकतर निश्चित असावा, कर कसा असावा? निश्चित पण असावा, प्लस तो लवचिक पण असावा. कसा असावा? कर निश्चित पण असावा आणि कर लवचिक पण असावा. म्हणजेच काय, कर निश्चित आहे म्हणजेच काय की एका करोडला 30%, किती टक्के कर भरायचा?
एका करोडला 30% म्हणजेच किती किती लाख भरणार तुम्ही? 30 लाख. म्हणजे तो काय झाला? निश्चित. निश्चित झाला का? निश्चित झाला का? पण जसं जसं तुमचं उत्पन्न वाढत जात आहे तसं तसं टॅक्स पण काय झाला पाहिजे? वाढत गेला पाहिजे. म्हणजे काय हे आहे कर, कर आहे का कर, तो काय लवचिक आहे, फ्लेक्झिबल आहे, म्हणून तर तो वाढत चाललाय ना. वाढत पण जाऊ शकतो आणि कमी पण होऊ शकतो. म्हणजेच काय झालं? ती लवचिक. अर्थ कळतोय का की नाही कळत? हा हा, लवचिकचा अर्थ कळला का? कर तुमचा निश्चित आहे पण तो कसा पाहिजे? लवचिक पण पाहिजे. म्हणजेच लोकांचं उत्पन्न वाढलं की कर पण वाढत गेला पाहिजे, म्हणजे लवचिक आहे ना. जर तो एकदम स्ट्रॉंग असता तर तो हल्ला असता का जागेवर? एकदमच फिक्स केला असता तर तो हल्ला असता का जागेवर? जर तो कर हलतोय, फ्लेक्झिबल होतोय, ह्याचा अर्थ तो काय लवचिक आहे. समजलं का राऊत, सुहानी, प्रांजल? पुढे बघा, म्हणजेच काय फ्लेक्झिबिलिटी. तुम्ही म्हणता का नाही योगासन करत असतं बघा एखादी मुलगी, तुम्ही कुठल्या तरी कार्यक्रमाला जाता योगासनाच्या वगैरे, ती एखादी मुलगी लय तर सूर्यकिरण मारते, कुठं काय मारते, बरोबर का नाही? अशी पूर्ण अशी वाकडी तिकडी वळत असते, त्यावेळी तुम्ही काय म्हणता? फ्लेक्झिबल आहे. कसली फ्लेक्झिबल आहे पोरीची बॉडी, बरोबर नाही? जर मी मानेला म्हणलं माने कर बरं काय मान टाकाशी उलटी, माने येईल का टाकायला? नाही का? माने फ्लेक्झिबल नाही. अर्थ कळला का? म्हणजे तो कसा आहे? तटस्थ आहे एकदम, कळतंय का? स्ट्रॉंग आहे आणि फ्लेक्झिबल आहे. फ्लेक्झिबलचा अर्थ कळला का? नक्की डोळ्यासमोर चित्र उभं राहिलं का? कर पण कसा पाहिजे मग? फ्लेक्झिबल, लवचिक. निश्चित असू द्या पण तो लवचिक पण असावा. समजलं का? पुढं विविधता, डायव्हर्सिटी. काय डायव्हर्सिटी? आता डायव्हर्सिटी म्हणजे काय? माने डायव्हर्सिटीतनं फिरतो ती म्हणजे डायव्हर्सिटी का? नाही. डायव्हर्सिटीचा अर्थ काय? डायव्हर्सिटी म्हणजे विविधता. काय? विविधता. डायव्हर्सिटी म्हणजेच काय? आता ह्यातलं कोण कोण टॅक्स भरतंय? टॅक्स कोणी भरत नाही का? कारण तुम्ही अजून पात्र नाही टॅक्स भरायला, बरोबर का नाही? टॅक्स भरायला तुम्ही अजून पात्र नाही. म्हणजे ह्याचा अर्थ काय? खूप कमी लोक टॅक्स भरतायत. खूप कमी लोक काय करतायत? टॅक्स भरतायत. म्हणजे घटक टॅक्स भरणारे कसे आहेत?
कमी आहे.
जे घटक आहेत टॅक्स भरणारे ते कसे आले?
कमी आहे.
कमी आले, बरोबर नाही? मग हे काय म्हणतायत? हे काय म्हणतायत तत्वांमध्ये की तुम्ही घटक वाढवा आणि टॅक्स कमी ठेवा. लोकांनी आनंदाने टॅक्स भरला पाहिजे. मी बोललेलो कळते का? म्हणजेच काय झाली? डायव्हर्सिटी, म्हणजेच विविधता. अर्थ कळला का? बघा आता मी, माने आणि कृष्णा तिघ जण टॅक्स भरतोय का? 1 लाखाला, 1 करोडला 30 लाख रुपये टॅक्स भरावा लागतोय. किती? 1 करोडला 30% म्हणजेच 30 लाख रुपये टॅक्स भरावा लागतो. म्हणून मी आणि कृष्णा आणि माने तिघ जण टॅक्स भरतोय. पण जर तोच टॅक्स 1 करोडला 10 लाख केला, लगेच रोह्या पण भरणार टॅक्स, प्रगती पण भरणार, गायत्री पण भरणार, साक्षी पण भरणार, इवन सगळे टॅक्स भरणार.
बोललेलं कळतंय का? म्हणजे काय केलं मी? घटक वाढवले. आणि घटक वाढवण्यासाठी मी काय केलं?
कर कमी
टॅक्स कमी केला, ऑटोमॅटिकली घटक वाढले.
वाढले.
आणि घटक वाढल्यामुळे काय झालं? सरकारच्या तिजोरीमध्ये महसूल जास्त गेला.
हम्म.
आम्ही मगाशी तिघच जण भरत होतो, बरोबर का नाही? आम्ही मगाशी किती? 30 30 30 किती लाख झाले?
90.
90 लाख, बरोबर आहे का नाही? 90 लाख भरण्यासाठी आम्ही तिघच जण टॅक्स भरत होतो. पण ज्यावेळी टॅक्स कमी केला, 30 लाखाच्या ऐवजी 10 लाख म्हणजे 10%च केला, एका करोडला 10%च, त्यावेळी मात्र 20 लोक जण टॅक्स भरायला लागले. मग 20 गुणिले 10 करा, 200, म्हणजेच किती झाले?
हम्म.
2 करोड रुपये झाले. 90 लाख कुठं आणि 2 करोड कुठं?
हम्म.
आणि सगळे आनंदाने भरायला लागले ना.
हम्म.
म्हणजे फायदाच आहे का ना डायव्हर्सिटीचा, विविधतेचा? समजतंय का मी काय बोलतोय ते?
हम्म.
हा विविधता किंवा डायव्हर्सिटीचा हा फायदा आहे. म्हणजे काय करायचे? घटक वाढवायचे आणि कर कमी ठेवायचा.
हम्म.
म्हणजे घटक जास्त इन्व्हॉल्व झाले की सरकारला महसूल जास्त मिळणार.
हम्म.
समजलं का? काय अडचण नाही. पुढे सांगितलं शेवटचं पारदर्शकता. काय? पारदर्शकता म्हणजे ट्रान्सपरन्सी. पारदर्शकता, पारदर्शकता म्हणजेच काय? कारभार तुमचा लय पारदर्शक आहे. तुम्ही कधी डायलॉग ऐकला असेल, बरोबर की नाही?
हम्म.
तुमची लय ट्रान्सपरन्सी आहे, बरोबर की नाही? तो खूप पारदर्शक आहे, असतं का नाही?
हम्म.
कुठं जरी गेला तरी मला सांगून जातो, कुठं जरी गेली तरी मला सांगून जाते, माझ्यासोबत लय पारदर्शक आहे त्याचा कारभार. असतं का नाही किशोर असंच का नसतं? असं असतं का? असंच उठता बसता मला सांगतो कुठं जातोय कुठं नाही ते. माने सांगतो का तू? नाही. काय चिंबाकलाय तुम्ही सगळीच? काय चिंबाकलाय? हसा की जरा, कशाचा लोड आलाय? कशाच नाही ना? हा, हसून खेळून राहायचं आनंदाने, समजलं? आनंदाने राहायचं. कसं राहायचं राहू?
हसून खेळून आनंदाने.
हसून खेळून आनंदाने, बरोबर की नाही? म्हणजे तुमच्यामध्ये काय दिसली पाहिजे? पारदर्शकता. काय दिसली पाहिजे? पारदर्शकता. समजलं का? मग पारदर्शकता म्हणजे किती किती कर भरताय, किती कर भरताय हे पण निश्चित असलं पाहिजे. प्लस लाभ काय, लाभच ना, हा
हम्म.
किती कर भरताय आणि लाभ काय, आम्ही जर एवढा कर भरतोय त्याच्यातून आम्हाला लाभ काय मिळणार, बरोबर का? म्हणजेच एकंदरीत योजना कुठल्या आणणार आहे तुम्ही, बरं योजनेचा आम्हाला लाभ होतोय का हे पण बघितलं पाहिजे ना.
हम्म.
कर भरत असताना तुम्ही कर भरताय म्हणजे तुम्ही म्हणताच ना, एखादा ऑफिसर असेल, ऑफिसर तुम्ही ध्यान टाकता का नाही?
हम्म.
कागदपत्राला उशीर झाल्यावर उत्पन्नाचा दाखला काढायला गेला, बरोबर का नाही? तहसील कार्यालयात किंवा ग्रामपंचायतमध्ये तुम्ही काय म्हणता, तुमचा पगार आमच्या टॅक्समधनं जातो, तुम्ही तर भरत नसता, पण डायलॉग असतो का नाही? असतो का नाही? खरं सांगायचं म्हणजेच काय, म्हणजेच काय, कारभारात पारदर्शकता दाखवा.
हम्म.
कर भरतोय ना आम्ही, मग तुम्ही कुठल्या योजना आणल्या, काय आणल्या ते सांगणं तुमचं काम आहे ना.
हम्म.
अर्थ कळतोय का? म्हणजे कारभारात कशी पाहिजे? पारदर्शकता. अर्थ कळला का वैशो? किती किती आपण कॅनन बघितले? 10. टोटल किती बघितले? 10. स्मिथचे 4 आणि त्याच्या पुढचे आज 6, एकूण 10. स्मिथचं स्मिथ सन सुखासुखी खाऊ द्या. पुढचे पुढचे 6. आलं लक्षात? कुठला? उत्पादकता.
कार्यक्षमता, तटस्थता, लवचिकता, विविधता, पारदर्शकता.
परत.
उत्पादकता, कार्यक्षमता, तटस्थता, लवचिकता, विविधता, पारदर्शकता.
परत.
उत्पादकता, कार्यक्षमता, तटस्थता, लवचिकता, विविधता, पारदर्शकता.
कळलं का? हे 6 कालचे 10, स्मिथचे 4 आणि आजचे 6, टोटल झाले 10. काय अडचण नाही माझी इथे नक्की कॉन्सेप्ट क्लिअर होतात प्रत्येक गोष्टीच्या. आता आपण कोर इकॉनॉमिक्स कडे जाऊयात. कोर इकॉनॉमिक्स म्हणजेच काय? कर. कर या टॉपिक मधल्या कोर इकॉनॉमिक्स कडे जाऊयात. कळतंय का? काल आपण व्याख्या वगैरे बघितल्या, आता पुढे जाऊयात. आता नवीन कॉन्सेप्ट आहे, त्याचं नाव आहे कर. कराचा बोजा, कराचा आघात. आघात माझ्या मनावरती लय आघात झालाय, तुझ्या जाण्यानं माझ्या मनावरती लय आघात झालाय. असं असतं का नाही? का नसते? असते, बरोबर का? म्हणजे पोकळी निर्माण झाली तुझ्या जाण्यानं, असतं का नसतं? हा, बरोबर का नाही? म्हणजे आघात कोणावर झाला? माझ्यावर झाला. कोणावर झाला? माझ्यावर झाला. असतं का नाही? आघात म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? इम्पॅक्ट. मग ती ती आणि मैत्रिणीची समजूत काढते, काढते काय म्हणते? इम्पॅक्ट करून घ्यायचा नसतो म्हणते का नाही? राऊत खरं कुठं आहे माने? लई चिमकलाय तुम्ही. अरे रेकॉर्डिंग चालू असू दे की, हसा की जरा, मी दिसतोय त्याच्यामध्ये, मी दिसतोय का नाही? काय एवढं चिमकलाय तुम्ही? का रेकॉर्डिंग बंद करू? मग का बोला की तुम्ही, हसा जरा, असू दे, काय नाही, चालू चाललं पाहिजे, तुम्हाला मजा आली पाहिजे, बरोबर का नाही? तुम्ही हसा नाही काय करा, हसा निवांत राहा, काय नाही एवढे त्यात लोड घेऊ नका अजिबात. हा, इम्पॅक्ट, कर आघात, कर आघात म्हणजेच इम्पॅक्ट. आघात म्हणजेच काय? इम्पॅक्ट. आघात म्हणजेच काय? इम्पॅक्ट. बघा आता कर, कराची व्याख्या तुम्हाला सांगितली, बरोबर? कर आघात म्हणजे काय? कर भरणारा कोणतरी आहे XYZ. हा, कर भरणारा कोणतरी XYZ आहे, त्याच्यावरती आघात होतो, त्याच्यावरती. म्हणजेच बघा आता सांगतो मी तुम्हाला एक एक्झाम्पल घेऊन सांगतो. बघा आता हे कोण आहे? दुकान आहे. कोण आहे? दुकान. कोणाचं? आनंदचं. कोणाचं? आनंद या व्यक्तीचं दुकान आहे. आहे का? मग हे दुकान ह्याला सांगितलं तुम्ही कर भरा. कोणी सांगितलं? गव्हर्नमेंटनी. कोणी सांगितलं? कोणाला सांगितलं? आनंद हा उत्पादक आहे किंवा मध्यस्थी आहे. आनंद कोण आहे? उत्पादक किंवा मध्यस्थ.
आनंद. आनंदचं दुकान आहे, दुकान. आनंद स्वतःच तरी प्रोडक्शन असेल किंवा आनंद दुसऱ्याकडून आणून विकत असेल, म्हणजे आनंद कोण आहे? उत्पादक किंवा मध्यस्थ. मग गव्हर्नमेंटनी कर भरा कोणाला सांगितलं? आनंदला सांगितलं. कोणाला सांगितलं? आनंदला. मग आनंदनी कर भरला, आनंदनी कर भरला. मी बोललेलो कळतंय का? म्हणजेच कराचा आघात आनंदवरती झाला. कराचा आघात कोणावरती झाला? आनंदवरती झाला. म्हणजेच कराचा आघात हा नेहमी प्रारंभिक टप्प्यात होतो. मध्ये आधी कोण आहे का दोघांच्या?
नाही.
गव्हर्नमेंट आणि आनंद मध्ये कोण आहे का मध्ये आधी? म्हणजे कुठल्या टप्प्यात झाला?
प्रारंभिक.
प्रारंभिक. कॉन्सेप्ट क्लिअर झाला का?
हो.
उत्पादक पहिला टप्पा म्हणजेच प्रारंभिक टप्पा, कळलं का? आणि लागलीच लागू होतो, लागलीच म्हणजे लगेच लगेच लागू. आनंद टॅक्स भरा, 31 मार्च आले, टॅक्स भरलाय का तुम्ही? 1 एप्रिल पासून चालू झालेलं असतंय ते टॅक्स भरायला, कळतंय का? सॉरी, 1 एप्रिलच्या आधीपासून टॅक्स भरायला चालू झालेलं असतंय, समजतंय का? मग टॅक्स भरायला चालू झालं, मग सांगितलं गव्हर्नमेंटने कुणाला?
आनंद.
सांगितलंय कुणाला?
आनंद.
उत्पादक किंवा मध्यस्थाला, म्हणजेच आनंदला. मग आनंदवरती कराचा काय झाला?
आघात.
आघात, इम्पॅक्ट. इम्पॅक्ट, इम्पॅक्टच होणार ना. फोन आला, हॅलो मी STI बोलतोय, कर भरला नाही तुम्ही ह्या वर्षीचा 23-24चा. मग मी फोन लगेच कट केला का? इम्पॅक्ट झाला ना माझ्यावर, झाला का नाही? इम्पॅक्ट झाला म्हणून कट केला का नाही लगेच? म्हणजे प्रारंभिक टप्प्यात कर भरताना प्रारंभिक टप्प्यात कराचं संक्रमण होणार आहे. आता काय होणार आहे? कराचं संक्रमण. आता मी काय सांगतो नीट ऐका. आघात कोणावर झाला? आनंदवर, म्हणजेच उत्पादक किंवा मध्यस्थावर. लक्षात येते का? आता आनंदने काय केलं? वस्तू विकली, वस्तू विकली कुणाला?
ग्राहकाला.
ग्राहकाला, म्हणजेच गायत्रीला. गायत्री ही कोण आहे?
ग्राह्य झालं सर.
गायत्रीला. गायत्री कोण आहे?
ग्राहक.
ग्राहक. विकली का?
हो.
गायत्रीला लगेच आनंदनी जीएसटी लावला.
हो, लावलं.
काय लावला?
GST.
GST लावला. मग आनंदनी स्वतःच्या खिशातनं पैसे भरलेत का?
नाही.
नाही. आनंदनी ते जीएसटीच्या मार्फत गायत्रीकडून घेतलेत. आनंदनी काय केलं? गायत्रीला वस्तू विकली आणि विकताना म्हणला वस्तू आहे, वस्तू म्हणजे कपडे, गायत्रीचे कपडे, कपडे घ्यायला आले आनंदकडे. ते गायत्रीने टॉप घेतला, 800 रुपयाचा टॉप. किती रुपयाचा? 800 रुपयाचा. आणि त्याच्यावर 16% असेल किंवा 15% असेल, काही समथिंग XYZ. टॉपच्या जीएसटी लावला. जीएसटी लावून टॉपची किंमत झाली 960 रुपये. किती झाली?
960.
आणि म्हणजे वर किती वाढलं? 800ची वस्तू अधिक 960 म्हणजे 160. हा काय 160? जीएसटी. कोणाकडून आनंदने घेतला?
गायत्री.
घेतला का?
हो.
आणि हा घेतलेला जीएसटी तोच आनंदनी पुढे भरला. म्हणजे एकंदरीत कराचा बोजा कुणावर पडला?
गायत्री.
ग्राहक. कराचा बोजा कोणा पडला म्हणजे त्याला म्हणतात इन्सिडन्स. काय म्हणतात? काय म्हणतात? कर बोजा. कोणाच्या खिशातनं गेला कर? कोणाच्या खिशातनं गेला? ग्राहकाच्या, म्हणजेच गायत्रीच्या. कळलं का? हा, म्हणजे ज्याच्या खिशातून पैसे जातात त्याला कराचा बोजा म्हणतात. आणि हा नेहमी शेवटच्या घटकावरच पडतो.
हो.
गायत्री वापरणार होती ना ती टॉप, मग कोणावरती बोजा पडला?
गायत्री.
कराचा बोजा म्हणजेच इन्सिडन्स. कळलं का? म्हणजेच ग्राहकावर. कळलं का? हा, पुढं काय बोलतोय? कर संक्रमण अवस्थेत, संक्रमण अवस्थेत कराचा बोजा अंतिम टप्प्यात असतो. कर संक्रमण अवस्थेत, संक्रमण, कर संक्रमण, कर संक्रमण म्हणजे काय? कर बघा, government, government through Anand, Anand through Gayatri, म्हणजेच गव्हर्नमेंट, दुकानदार, ग्राहक. कर काय होत चाललाय? संक्रमित होत चाललाय. पुढं पुढं चाललाय का? म्हणजे संक्रमित होत चाललाय का? मग पुढं पुढं जसा जसा कर जातोय तसा कर संक्रमण अवस्थेमध्ये, नीट आहे का? कर संक्रमण अवस्थेमध्ये कराचा बोजा पहिल्या टप्प्यात, सॉरी कर काय बोलतोय तिथं? कराचा आघात. कराचा आघात नेहमी पहिल्या टप्प्यात होतो. कर संक्रमण अवस्थेमध्ये कराचा आघात हा नेहमी पहिल्या टप्प्यात होतो. आनंद हा पहिला टप्पा होता का नाही?
हो.
आघात कोणावर झाला?
आनंद.
वाक्य क्लिअर झालं का?
हो.
पहिला टप्पा. दुसरा टप्पा गायत्री म्हणजेच ग्राहक.
ग्राहक.
दुसरा टप्पा म्हणजेच कर संक्रमित होतोय का?
हो.
कर बघा, गव्हर्नमेंट थ्रू आनंद थ्रू गायत्रीकडे गेला, म्हणजे कर काय चाललाय?
हो.
संक्रमण. कर संक्रमण होतंय का? कराचं संक्रमण गायत्रीकडे गेला का?
हो. हो.
म्हणजेच गायत्रीवर काय पडला? कराचा बोजा, तो पण अंतिम टप्प्यात. अंतिम टप्पा. अर्थ कळला का? आणि आनंदवर पडला म्हणजे प्रारंभिक, प्रारंभिक टप्पा. कॉन्सेप्ट क्लिअर झाला का?
हो.
आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात अप्रत्यक्ष करामध्येच घडतात. कुठल्या करामध्ये?
अप्रत्यक्ष.
अप्रत्यक्ष करामध्येच कर संक्रमित होत असतो. तो कोणाकडे? ग्राहकांकडे. प्रत्यक्ष करामध्ये नव्हे.
हो.
वन अँड ओनली अप्रत्यक्ष कर. कर संक्रमण अवस्था ही नेहमी अप्रत्यक्ष करांमध्येच बघायला होणार तुम्हाला.
हम्म.
कळलं का? कारण प्रत्यक्ष करामध्ये सपोज आयकर हा प्रत्यक्ष कर आहे, येणारच आहे पुढे कॉन्सेप्ट ती. सपोज प्रांजल आहे, प्रांजलला इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची नोटीस आली कर भरा म्हणून.
हम्म.
प्रांजल म्हणू शकते का पप्पा पप्पा एवढा भरा ना कर?
हम्म.
भले पप्पांच्या खिशात नाही, उदाहरण चुकलं, जाऊ दे, पप्पा नका घेऊ. प्रांजल म्हणू शकते का? प्रांजल म्हणू शकते का सरांना, म्हणजे आनंद सरांना, सर सर एवढा टॅक्स भरावा माझा, म्हणू शकते का? इम्पॉसिबल आहे ती. किंवा ती माझ्यावरती बोजा पण नाही देऊ शकत.
हम्म.
तिचा कर तिलाच भरावा लागणार आहे.
हम्म.
त्याला म्हणतात प्रत्यक्ष कर. डायरेक्ट तिच्यावर आहे. दोन्ही कराचा आघात पण तिच्यावरच आणि कराचा बोजा पण तिच्यावरच, म्हणजे तो झाला प्रत्यक्ष कर. हे आता नेक्स्ट टॉपिक असेल आपला.
हम्म.
कळलं का? काय अडचण? मजा आली? गुड.